नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोल बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा, म्हणजे आपण तशा प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या म्हशींच्या गायींच्या किमती पाहायला मिळतात. तर आपण गायींच्या गायींचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही बघा. आणि आता म्हशींच्या पण किमती आपण कव्हर करतोय. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा. चला तर आपण म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. किती वेळ त्याचे?
पहिला राय.
पहिला रो. दाताला?
दाताला दोन दात.
दोन दात. गाव कुठलं?
गाव बारामती.
बारामती. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
मला एक दहा बारा दिवस टाइम.
दहा बारा दिवस. कुठल्या जातीची ही?
ही आपलं
बर,
जाफरमधली क्रॉस आली.
हां हां. किती किंमत सांगता हिची?
म्हणजे सत्तर हजार.
सत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव झिरो तीन एकवीस अठ्ठावीस अडतीस.
पंच्याण्णव झिरो तीन एकवीस अठ्ठावीस अडतीस. गाव कुठलं?
बारामती.
बारामती. किती वेळा किती वेळा येताच्या त्या? हां, दोन्ही तिसऱ्या तिसऱ्या येताच्या. किती किती दिवस टाइम आहे अजून?
आमचं पण काढा.
पंधरा पंधरा दिवस. बरं बरं. कुठल्या जातीची आहे ही? प्युअर मुरा. किती पिळतील या दुधाला? बारा बारा लिटर. काय सांगताय जोडीचं? दोन वीस. एक दहाला एक दहाला एक दहाच्या भावात. गाव कुठलं? गाव
गाव सरडे, बारामती.
सरडी बारामती. मोबाईल नंबर
पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकोणचाळीस शहाऐंशी बेचाळीस.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकोणचाळीस शहाऐंशी बेचाळीस.
ही आपल्याच म्हशी आहेत बघा, दाखवा ही.
हे पण तुमच्याकडच्याच आहे त्या काय?
गाड्या लय पकडल्यात, यायला झालेली म्हशी.
हे किती लिटर पिळतील?
ही पहिला रोहित गॅरंटी नसते पहिला.
पहिल्या रोजी गॅरंटी नसते. ठीक आहे. ह्या दोन्हीची बारा बारा लिटरची गॅरंटी. ठीक आहे.
किती वेळ येताचे भया? तिसऱ्या येताची. किती पिळली दुसऱ्या येताला? बारा लिटर. कुठल्या जातीची ही? मोरा जातीची. किती दिवस टाइम आहे हिला? आठ दहा दिवस. गाव कुठलं? आलमेल, इंडीच्या खाली. ठीक आहे. किती किंमत सांगताय? एक लाख पंधरा हजार. मोबाईल नंबर ऐंशी त्र्याहत्तर बहात्तर ऐंशी बहात्तर. किती दूध म्हणला? बारा लिटर. ठीक आहे. पहिला रोय का ही? दाताला चौशी. किती दिवस टाइम आहे हिला? दहा बारा दिवस. प्युअर मुरा. किती किंमत सांगता हिची?
एकवीस.
एक लाख वीस. ही किती आहे त्याचे? पहिला रोज आहे. व्यवहार चालू आहे मित्रांनो. म्हैस घेऊन गेली ती. आपण दुसऱ्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. आणि तुम्हाला कोणत्या जातीच्या मशीनच्या किमती बघायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवू. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे? आठ दिवस. कुठल्या जातीचे? हा, दुद्धल मुरा, दुग्गल मुरा. किती दिवस टाइम आहे म्हणला? आठ दिवस. किती वेळ त्याचे? पहिल्या रोला किती पिळे? दहा अकरा लिटर दोन टायमाचं. मग गाव कुठलं? मिरज. किती किंमत सांगताय? पंच्याण्णव हजार. मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न अकरा पंचवीस सोळा. किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची. मोरा. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला किती पिळे? बारा लिटर दोन टायमाचं. किती दिवस टाइम आहे हिला अजून? आठ दहा दिवस. दाताला कशी आहे? सायदाती. बघू शकताय मित्रांनो, म्हैस सायदाती म्हैस आहे. किती किंमत सांगताय? एक लाख तीस हजार. मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव सदुसष्ट सत्याहत्तर सदोतीस. गाव कुठलं? कवठे महांकाळ.
दिली आपण ती
ही विकली आहे काय? किती वेळ त्याचे?
दुसऱ्या आता साधा तर
दुसऱ्या हाताला. सहा दात, प्युअर पंढरपूर आहे. खाली काय आहे?
खाली रेडा झाला.
खाली रेडा. गाव कुठलं?
मोडले.
मोडलिंब. किती दूध पिळते?
तिला तो दहा लिटर.
दहा लिटर दोन टायमाचा. किती किंमत म्हणजे किती झाला व्यवहाराला? एक लाख दहाला विकली. बरोबर. ही बी तुमच्याकडलीच आहे. ही किती वेळ आहे?
हे दुसरे
दुसऱ्या हाताला. किती दिवस टाइम आहे हिला?
म्हणजे दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस. किती पिळे ही पहिल्या रोला?
हे जो पहिला रोला दहा लिटर दूध निघले.
पाच पाच लिटर पहिल्या रोला पिळी, म्हणजे दोन टायमाला दहा लिटर. हे पंढरपुरीच आहे, पंढरपुरी.
क्रॉसमध्ये येते थोडं.
ही थोडी क्रॉसमध्ये, ही प्युअर आहे. काय काय फरक राहतो दोन्हीत?
क्रॉसमध्येच प्युअर, शेंगावर कान काढलेलं नाही ते तिला
हे हे हिची किती किंमत सांगताय? नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा की. ऐंशी दहा पाचशे तेवीस पाचशे.
पाचशे तेवीस पाचशे.
किती वेळ त्याच्या ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. कुठल्या जातीची म्हणायची?
साधा.
साधं म्हणजे गाव आपली गावरान. किती दिवस टाइम आहे हिला? दोन चार दिवस. किती वेळ आहे तिसऱ्या? दुसऱ्या हाताला किती पिळी ही?
दुसऱ्या त्याला चार साडेचार सात.
म्हणजे दोन टायमाला सात आठ लिटर पिळी.
दोन टायमाचा आठ नऊ आठ नऊ.
आठ नऊ आठ नऊ लिटर. गाव कुठलं?
मोडली.
मोडलिंब. किती किंमत सांगता येईल?
सांगाल पंच्याहत्तर सांग.
पंच्याहत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेहतीस.
त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेहतीस. हे तुमच्याकडेच आहे पुढली. ठीक आहे. किती वेळ त्याचे? दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे? हा, आठवडाभर. किती पिळली पहिला रोला? दोन टायमाला नऊ लिटर. गाव कुठलं? लक्ष्मी देवडी. शेतकरी आहे का? बरोबर, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. अं, किती किंमत सांगता याची? किंमत पंच्याण्णव हजार. पंच्याण्णव हजार किंमत सांगते ती. मोबाईल नंबर सांगा की. चौऱ्याऐंशी बारा त्र्याऐंशी सत्तर एकतीस. ठीक आहे. तर मित्रांनो, अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा, म्हणजे आपण तशा प्रकारच्या मशीनच्या किमती जाणून घेऊया. बाया, किती किती येतात याच्या?
कुठले?
ही ही दुसऱ्या येताची.
हे दुसरा आहे, तिसरा.
ही कुठल्या जातीची आहे?
हे जवारी म्हणायचं.
दवारी. आणि ही तिसऱ्या येताची आहे का?
हा,
अं, किती कि ही किती पिळे?
हे पहिल्यावरला दहा लिटर पिलं.
पहिल्या रोला दहा अकरा दहा अकरा. दाताला कसे आता?
हे आता सहा कडदाच चालू केलं.
कडदात. आणि ही किती पिळे?
हे नऊ लिटर.
नऊ लिटर. गाव कुठलं?
मिरज.
मिरज. काय किमती सांगता यांच्या?
म्हणजे एकदा सांगते का पंच्याण्णव सांगताय.
ही जी एक लाख दहा आणि ही जी पंच्याण्णव. Mobile number
Six three six two one seven six seven one six.
six three six two one seven six seven one six. गाव कुठलं?
Miraj.
Miraj. ठीक आहे.
ती फडात टोचलं की तस करतंय.
किती येताचे ही?
आज दुसऱ्यांदा याय झाले चौसा आहे.
दुसऱ्या येताचे चौशे.
दु- दुसऱ्या दुसरं येत आहे.
एक एक झालं, दुसरं आहे म्हणा हो.
हा, एक झालंय, हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा.
चौसं म्हणल्यावर घाबरा लागली की माणसं.
किती दिवस टाइम आहे?
दात चार, दात चार आहे पडले आताशी.
मग चौशे दाताला किती दिवस टाइम आहे?
हा हा टाइम आता दहा बा दहा दिवस घे, दहा.
टाइम किती दिवस आहे अजून याला? दहा दिवस अजून. कुठल्या जातीचे आहे?
काय?
कुठल्या जातीचे?
गावळा जाते.
गवळारू. पहिल्या रोला किती दूध दिलं हिनं?
हा, पाच लिटर दूध दिले पहिला रोल.
दूध किती दिलं एका टायमाला?
हो, दहा लिटर दूध, दहा लिटर.
दोन टायमाला दहा लिटर. बरोबर. किती किंमत सांगता याची?
जातीतला आहे, गावळातला आहे हो तो.
गवळारू जातीतला आहे. शेतकरी आहे का तुम्ही?
हा, शेतकरी.
बरोबर. किती म्हशी आहेत घरी अजून?
आता असली एक आणि बारकी रेडी एक आहे, दोन आहे, असली एक असली ही ज्या जोडीची आहे ती.
अजून एक म्हैस रेडी एक आहे काय? हिच्यात जोडीची आहे. बरोबर. किती किंमत सांगता हिची?
ही जी दोन लाख किंमत.
दोन लाख रुपये. ठीक आहे. गवळारू मित्रांनो, दोन लाख रुपये किंमत सांगितली. शेतकरी आहेत मामा, गाव कुठलं?
आलेगाव खुर्द, आपलीच्या पलीकडे आहे.
अकलूजच्या पलीकडं आले गाव.
हा.
ठीक आहे. मोबाईल नंबर माहित आहे का?
हो.
सांगा की.
आमचा का?
हा, कोणाला पाहिजे असली तर फोन करते ते हो.
का? बर बर आता चौऱ्याण्णव झिरो तीन पंधरा अकरा पंधरा.
चौऱ्याण्णव झिरो तीन पंधरा अकरा पंधरा.
हा.
ठीक आहे. गवळारू जातीची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय.